नमस्कार, कोकण संध्या न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. पनवेल महानगरपालिका हद्दीतील पनवेल रेल्वे स्थानक मालधक्का परिसरात नुकतेच सिमेंटचे बांधकाम तयार करण्यात आले असून त्या ठिकाणी शंकराचे मंदिर, कॅन्टीन, दुकाने बांधण्यात आली आहेत. याबाबत पनवेल महापालिका प्रभाग अधिकारी रोशन माळी यांना माहिती दिली असता रेल्वेच्या हद्दीत ही बांधकामे असल्याचं त्यांनी प्राथमिक माहिती घेताना सांगितलं. मात्र रेल्वे प्रशासनाशी संपर्क केला असता त्यांनी सदरचा परिसर हा महापालिका हद्दीत येत असल्याचं सांगितलं. मुळात या ठिकाणी पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत घरे देखील पालिकेनं घोषित केली असून रोशन माळी हे माध्यमांना उडवा उडवीची उत्तरे का देत आहेत असा सवाल निर्माण होतोय. वार्ड ऑफिसर रोशन माळी हे आक्रमक कारवाई करणारे अधिकारी म्हणून परिचित असताना मालधक्का परिसरातील बेकायदेशीर बांधकामे तोडण्यासाठी रोशन माळी टाळाटाळ का करत आहेत असा सवाल नागरिकांकडून उपस्थित होतोय. पनवेल महापालिका आयुक्त गणेश देशमुख यांनी याबाबत आत्ताच योग्य दखल घेऊन नव्याने तयार झालेली बांधकामे जमीनदोस्त करावी अशी मागणी होत आहे. अशाच बातम्यांसाठी आजच कोकण संध्या न्यूजला सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा.
पनवेल, नवी मुंबई आणि रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि नवीन घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा Kokansandhya News Channel आणि दाबा बेल आयकॉन.